যাসম মার্গা মার্গদর্শন কেলে নিলেশ বিশ্বকর্মা ইথে উপী বাজি শিধে সুভাষ রৌন্দে হামরাজ বিকে মজর খান অমিত ভুইগরোরঙ্গাচে আসারে उमेदवार अफझल खान संजय कासदे प्रदीप वानखडे अरुंधतीताई अशोक कोहळे ॲडवोकेट राहते मनोहर पंजवानी जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या अध्यक्षा संगीताताई आडाव विजय पहुणकर उसेसर रिजवानताई निफोरजी प्रभाताई शिरसाट जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष प्रमोद देंडवे जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे आणि उरलेले सगळे मंचकार जिल्ह्यावरती असणारे उपस्थित कार्यकर्ते ज्यांची नावं घेतली नाही ते कमी आहेत असं नाही मी काही आज बोलणार नाही त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आता सगळं ऍक्शन आपल्याला करायची आहे क्रिया ही त्या ठिकाणी करायची आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे वीस दिवस सर्विकामा बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण असला आलं पाहिजे ज्या बूथ कमेट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बुथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोचवण्याची असणारी गरज आहे या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल उद्याचा असणारा हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणाल अशी जिद्द आपण सगळ्याने बाळगूया आणि मी या ठिकाणी थांबतो जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे <laughs> <laughs> तो it. Paul, now GBS Jupiter, what? मी सर्व उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांचे आभार व्यक्त